Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आपण इथे मंथनचा जो अभ्यास घेत आहोत, मंथन जे क्लास फिफ्थचं जे आहे त्यातील मराठीमधील जो टॉपिक आहे तो आज आपण बघतोय की भाषाविषयक सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न. आता भाषेविषयी आपल्याला जे जे प्रश्न विचारले जातात त्यातील काही महत्त्वाचे टॉपिक्स जे आहेत ते इथे दिलेले आहेत. त्यामध्ये बघा काही खास वस्तू आहेत, व्यक्ती आहेत, वनस्पती, प्राणी या प्राणी या वगैरे विषयी भाषेत विशिष्ट शब्द वापरले जातात. त्याचप्रमाणे लोकप्रिय वचनेही वापरले जातात. या तऱ्हेचे सर्व शब्द भाषेत आता रूढ झालेले आहेत. अशा शब्दामुळे भाषा अधिक सुंदर बनते. यालाच भाषाविषयक सामान्य ज्ञान असे म्हणतात. पाठ व पाठात आलेला बालभारती मराठी पाठ्यपुस्तकातील आपण अभ्यासलेले पाठ व कविता आणि त्यांचे लेखक व कवी. भाषेविषयक सामान्य ज्ञानावर आधारित जे प्रश्न असतात त्यातील एक प्रश्न असतो की काही कवी पाठाची नावं किंवा कवितेची नावं दिलेली असतात, आपल्याला कवी ओळखायचा असतो किंवा लेखक ओळखायचा असतो. ठीक आहे, तर ते कोणते अगोदर ते बघूया. पहिला पॉईंट आहे पाठाचे आणि लेखकाचे नावे. ठीक आहे, तर पाठाचे आणि कवितेची नावं इकडे दिलेले आहेत, इकडे लेखक आणि कवी आहेत. गवताचं पातं ही कविता आहे, त्याचे कवी आहेत कुसुमाग्रज म्हणजे वि वा सारवाड शिरवाडकर. कुसुमाग्रजांनाच वि वा शिरवाडकर देखील म्हणतात. पुढची आहे आनंदाने नाचूया ही कविता आहे, त्याचे जे कवी आहेत ते आहे के नारखेडे. तिसरी आहे उडायला शिकायचंय मला. हे जे लेख हा जो लेख पाठ आहे याचे लेखक आहे कविता भालेराव, लेखिका आहे त्या. त्यानंतर पावसा पावसा ये रे ही जी कविता आहे त्याचे कवी आहेत उषा किरण आत्राम. दिनूचे बिल हा जो धडा आहे, लेसन आहे, त्याचे लेखक आहे प्र के अत्रे. पुढे थेंबा थेंबा येतोस कुठून ही कविता आहे, या कवितेचे कवी आहेत ताराबाई मोडक, कवयित्री आहे त्या. त्यानंतर धाडसी मुकुंद, धाडसी मुकुंद हा जो पाठ आहे, लेखक ह्याचे लेखक जे आहे ते आहे राजा मंगळ वेढेकर. पवनचक्की हा जो पाठ आहे त्याचे लेखक आहेत यदुनाथ थत्ते. जाऊ फुलांच्या जगात ही जी कविता आहे या कवितेचे कवी आहेत सूर्यकांत खांडेकर. त्यानंतर पुढची आहे मला वाटते हा जो लेख आहे त्याचे लेखक आहेत फारुख एस काजी. पुढे आहेत महिने ही जी कविता आहे महिने, त्या कवितेचे कवी आहेत दत्ता हल्स हलसगीकर. त्यानंतर भाकरीची गोष्ट ही जी कथा आहे, पाठ आहे, त्याचे लेखक आहेत व द देसाई. त्यानंतर खाली फुलपाखरे ही जी कविता आहे या कवितेचे कवी आहेत अज्ञा पुराणिक.
ध्वज उंच धरू ही कविता आहे. या कवितेचे कवी आहेत मंगेश पाडगावकर. असे कसे ही कविता आहे. या कवितेचे कवी आहे नलिनी तळपदे. पुढचं बघा, सुंदर जग ही कविता आहे. या कवितेची कवयित्री आहेत योगिता योगिता पिंजरकर. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ते काही पाठाची आणि कवितेची नावं बघितली आहेत आणि त्याचे लेखक आणि कवी देखील आपण इथे बघितलेले आहेत. या हा जो टॉपिक आहे आपला भाषाविषयक सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न, यातील हा एक पॉईंट आपण आज इथे बघितलेला आहे. भाषाविषयक सामान्य ज्ञाना आध ज्ञानावर आधारित प्रश्न याचा जो पार्ट वन आहे त्यामध्ये आपण फक्त पाठाचे आणि कवितेचे नाव इथे आणि त्याचे लेखक कवी इथे बघितलेले आहेत. पार्ट टूमध्ये आपण काही थोर व्यक्तींची नावं, त्यांची संबोधने, त्यानंतर काही फळांची फुलांची नावे, पक्ष्यांची नावे, त्यानंतर बघा इथे पुढे काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे लक्षात ठेवायच्या, हा जो टॉपिक आहे तो पण इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपण पार्ट टूमध्ये उरलेला भाग यातील यातील बघणार आहोत. पुन्हा भेटूया पार्ट टूमध्ये, तर तोपर्यंत बाय बाय.